Guys, welcome back to my channel. मी अभि आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन जागा. त्या जागेचं नाव म्हणजे कोराईगड. हा गड लोणावळ्यामध्ये स्थित आहे आणि हा गडची ट्रेकिंग खूप मस्त आहे आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये जेव्हा पायऱ्यांवरनं पाणी जातं ते म्हणजे बोलायलाच नको. आत्ताच तुम्ही माझ्या मागं वेदर बघू शकता की किती मस्त झाला आहे. विचार करा तिथं की कसा वेदर असेल. तो किल्ला नेहमी धुकतच असतो पावसाळ्याच्या दरम्यान. तर बघूया, आम्ही स्नॅक्स घेतले, बॅग पॅक करून झालेले, आता फक्त गाडी घ्यायची आणि निघायचंय. तर चला जाऊया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पहली बार वो कह रहे हैं कि भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
हॅलो गाईज, तर आता आम्ही गाडीमध्ये पेट्रोल वगैरे भरलेलं आहे. इथं स्वयं, नयन, <laughs> आम्ही सगळे तयार झालेलो आहे ना, आम्ही आता निघालोय. तर चला चला बघूया गडावर जाऊन सर.
फिर से उड़ चला, उड़ के छोड़ा है जहान नीचे, मैं तुम्हारे अब हूँ हवाले हवाले। अब दूर दूर लोग बाग मीलों दूर ये वादियाँ, फिर धुआं धुआं तन हर बदली चली आती है छूने, पर कोई बदली कभी कहीं कर दे तन गीला ये भी ना हो। किसी मंजर पर मैं रुका नहीं, कभी खुद से भी मैं मिला नहीं, ये गिला तो है मैं खफा।
हॅलो गाईज, आम्ही इथं कोरीगडच्या ट्रॅकला आलेलो आहे, जस्ट पोहोचलोय.
हे चढायचंय. हे बघ, अरे रस्ता दाखव.
तुम्ही माझ्या मागचा रस्ता बघू शकता.
वर वर पकडायचं रे.
हो रस्ता आम्हाला असं बघून आत्तापासून माझी बुटं घसरायला लागलेत. पुढे जाऊन बघू काय होईल.
अभि बुट घसरतायत, अभि घसरतायत.
काय नाही मित्रांनो, आलोय ते इथनं माघारी नाही फिरू शकत.
अरे मी चप्पल
हात दे त्याला.
कळालं, मला घेऊन गेला तू.
<laughs>
घसरते भाई, लय काय घसरते. खरं ग्रीप वाले आणले पाहिजे नव्हते. चप्पल ग्रीप रे तुमच्या बुटा.
तर हे आम्हाला एकदम वेगळ्याच जागेवर आल्यासारखं वाटतंय.
ऑलमोस्ट चाललेलंच आहे बघ.
व्हिडिओ चालू आहे का?
चालू आहे.
एकदम वेगळ्याच स्पॉटवर आल्यासारखं वाटतंय.
अभि लय पटापट घाई नको करू, खाली लक्ष दे.
जे फोटोमध्ये कोरीगडच्या पायऱ्या ज्या होत्या ते फोटो सारख्या पायऱ्या तर मला अजून दिसल्या नाहीत.
हे काय हेच आहे.
<laughs> बहुतेक
हेच हेच. ए, अरे बुट घे. हो रवी तू घे ना.
काय माहिती,
नको. टाक बॅगेत. आणि बुटांवर चल, घसरणार.
पाय घसरतात ते जरा नीट.
इथनं चल ना, हे दिसतेत का नाही तुला पायऱ्या?
हे बघ, तिथे जायचंय आपल्याला.
What the
घाट आता ह्याच्या.
हे चल, नाही ते दगडांचे होते ना. आवाज कसले येते? लक्ष द्या आपल्या खाली. त्यांना इकडे बॅग आहे रे. ते आधीच वर.
हे गाईज, कोरीगड किल्ला ट्रॅक आमचा मस्तपैकी सुरू झालेला आहे.
हे बघ, हे दाखव.
भगव्याची शान. पण हे ज्यांनी लावले ते चुकीचं लावले. इथं पूर्ण झेंडा पाहिजे, पण त्यांनी अर्धच लावले. दम लागायला लागला रे
ऊपर तो चल. लय असेल.
भावांनो. जर पावसाळ्यात कुठेतरी ट्रेकिंगला यायचं म्हणलं तर हो स्पॉट परफेक्ट आहे.
बाहेर. Keep going, keep going.
One of the best spot is here.
काय करतायत ना? बोन आहे, चल. ये हमारा बोना भाई. बटन दाबला गेलता का?
मित्रांनो, माझ्यासोबत स्कॅम व्हायला लागलाय.
व्हिडिओ दाबला.
एवढा वेळ मित्र जर कष्ट घेतले, कष्ट एक प्रकारे वाया गेले.
अर्धा गट चालू. पुढे गर्दी दाखव.
गर्दी तर लई आहे, तुम्ही बघू शकता. मग
बोना मग आपलं रस्ता तर सांगा होणारच.
जिगल होतं हे.
चलो
हा नवीन ट्रेकर ट्रेकर्ससाठी सोप्पा आणि अतिशय सुंदर गड आहे.
तुझ्यासारख्या पार्कोर. बोना, तू पुढे चाल ना. तू मागं मागं चाललाय.
तेव्हा मित्रांनो, तुम्हाला वरती गड दिसतच असेल. अजून आम्हाला टॉपला जायचंय.
आवाज येईल का प्राण्यांचा? ओय, हे बघ काय डायमंड. डायमंड.
फोटो आहे का? फोटो बघ. ब्लॉग चालू आहे का फोटो?
हम्म
पुढे चाल ना तू, तू का मागे राहतो? का फ्रंट कॅमेरा चालू आहे?
फ्रंट चालू आहे.
बॅक
नाही नाही बॅक म्हणजे तुमच्याकडे आहे कॅमेरा.
सगळं रेकॉर्ड होत आहे.
हम्म गेलाय.
आपण जाऊ पळा.
चुकलं बिकलं तर काय करतो.
चल रे, तुझे पाहिजे तास लागेल.
तर गाईज आम्ही आता गड एक्सप्लोअर करतोय. ह्याची ट्रॅकिंग मस्त आहे.
चल. हा ए पाऊस पाऊस झाला चालू.
नयन,
हे बघ
आमचे नयन भाऊ कॅमेरामॅन एक परफेक्ट व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतात ते, पण आता ब्लॉग वगैरे झाल्यावरच मला कळेल की तो व्हिडिओ परफेक्ट होता का काय होता.
थेंब. असं एकदम दमट वातावरण नाही वाटत का तुला? त्याला परत कॅमेरा दगड हे होत आहे ना.
तेच की मित्रांनो, पाऊस यायला लागलाय आता.
नशीब ते मोबाईल नाही घातले तिथं फ्लॅटवाले काय ड्रिफ्ट तेच घालणार होतो तुझ्याला तरी हे झाड सोडलं.
ह्या पावसात कॅड्रिफ्ट पुमाज.
माझं प्लेन आहे फुल.
मित्रांनो, तो पुढचा हो ट्रॅक बघा, तो असा ट्रॅक आहे की बघताच जरा वियर्ड आणि डेंजर वाटतंय.
हे पाऊस आला, पाऊस आला, पाऊस चालू झाला. अभि पाऊस चालू झालाय.
पाऊस चालू झाला आहे.
जोरात येऊ दे मग रेनकोट घालू. वाट बघतोय का?
आमचं आत्ताच ठरलं, जोरात जर पाऊस आला तर रेनकोट घालायचं.
घेतलं.
पावसाने घेतलंच आम्हाला सिरियसली, आम्हाला कोण सिरियसली घेत नाही.
बाईक तुझा आहे का?
हम्म
आवाज
बर्ड्स.
तो काय करतोय?
आमचा नयन भाई व्ह्यू कॅप्चर करतोय. व्ह्यू कॅप्चर करता करता कुठं हरवला नाही पाहिजे.
समजतं माग नाही मागणार कोणी.
तर हो ट्रॅक जसे सगळे सोपे म्हणतात तसं तेवढं पण सोपा नाही आहे.
काय करशील? खाली बघ.
खाली दगड आहेत, <laughs> धडकू नकोस.
तुम्ही इकडे बघू शकता की एवढं डार्क आहे.
ढकलणार होतो, जाऊ दे म्हटलं.
हे जे डार्क आहे ह्याचंच एक्झाम्पल हे अंधारबन आहे एक प्रकारे.
तुझ्यापेक्षा जास्त काय डार्क.
अंधारबन पण एवढा डार्क आहे. मित्रांनो, पाऊस जोरात आलेला आहे.
लवकर
मग आम्ही विचार करतोय रेनकोट घालावा. आम्ही तर सरळ ट्रॅकला चाललोय, पण माहिती नाही की हो ट्रॅक ख बरोबर आहे का काय, कारण की आम्ही तर फर्स्ट टाइम आलेलो आहे.
काढ, मला असं वाटतंय.
रेनकोट घालायचा का?
म्हणजे असं वल्ले कपडे नोकरी जायचे का?
नयनचं म्हणणं आहे की रेनकोट घालायच्या आधी थोडं बोललो आणि मग रेनकोट घालू. नयनचा लॉजिक नयनलाच माहिती आहे नक्की नयन काय बोलतो आणि काय.
ये.
नयनचं म्हणणं आहे ओलं होण्यात मजा आहे. <laughs> काहीच माझ्या खिशात माईकचा डब्बा आहे.
मिसिंग मिसिंग आयुष.
मिसिंग आयुष ब्रो. आयुष, तू जर गाडी बघितली असतीस तर तो आता आमच्यासोबत असता. तू प्लॅन कॅन्सल नसता केला.
तो कॅन्सल केला प्लॅन. इथं बघा,
आयुष, नेक्स्ट सॅटर्डे तुला यायचंय. नेक्स्ट सॅटर्डे आपण एक अजून खतरनाक प्लेस एक्सप्लोर करायला जाऊ. काय म्हणतो, रेनकोट घालू?
घाल रेनकोट भाई.
घालायचा? चल घालू.
कशाला उगाच भिजायचं?
तर दोन मिनिटासाठी व्हिडिओ पॉज करतोय, रेनकोट वगैरे घालून घेतो आणि मग आम्ही पुढचा ट्रॅक कव्हर करतो.
हे कोणाचं आहे?
हॅलो गाईज, आम्ही कोरीगडच्या पायऱ्यांपाशी पोहोचलेलो आहे. होच ट्रॅक एवढा अवघड होता, इथनं पुढे अजून बघू काय काय.
गाईज, आपण दरवाजापाशी आलोय. गाईज, इथं बऱ्यापैकी रिस्क घेऊन मी एकटा वन हँड सपोर्टनी पलीकडे जायचा प्रयत्न करतोय.
काय नाही, इथं काय नाही होत नाही, नको.
एवढा बारीक रस्ता आहे आणि या बारीक रस्त्यावरनं
तिकडे ते दाखव. थांब, नाही पडू दे बाबा तुला, नको टेन्शन. आम्ही पडल्यावर झालं. शुभ्या.
हे बघू शकता तुम्ही. हॅलो गाईज, तर आता आपण पोहोचलोय कोरीगड, म्हणजे कोरीगडावर पोहोचलेलो आहे. आता जस्ट पायऱ्याने आलोय. आणि जे सगळे म्हणतात की हो ट्रॅक सोपा आहे, पण हो ट्रॅक सोपा नाहीये माझ्या हिशोबाने. तर या तुम्हाला अजून व्ह्यूज दाखवतो. बेस्ट व्ह्यूज आहे तिथं आणि हे तुम्ही बघू शकता. हा कोरीगड किल्ला खालनं सी लेवल पासून nine hundred and twenty three feet वरती आहे आणि हा किल्ला बांधला गेलेला आहे पंधराशे वर्षाआधी. तर मग तुम्ही विचार करू शकता ह्या किल्ल्याचं बांधकाम आणि हे स किती मजबूत आहे, अजून सगळं टिकून आहे. इथंच गडावर तीन मंदिरं आहेत, एक मोठं तलाव आहे आणि भरपूर असे बघण्यासारखे खूप सारे पॉइंट आहेत. आमच्या स्वयंभाऊंनी काठी घेतली चालायला, त्यांना आधार पाहिजे.
तुला गरज आहे.
खरंच
छातीत दुखतंय तुझ्या.
सांगेल एवढा सोपा गड नाहीये, गड खरंच अवघड आहे.
ए, तुझं असं नाही.
फर्स्ट जे पहिले पहिल्यांदा ट्रेकिंगला वगैरे येतात ते त्यांच्यासाठी सांगतो की गड जेवढा सोपा सांगता ते सगळे तेवढा सोपा नाही.
फोन नाही ना पडला आधी. नाही, प्रॉपर ब्लॉगर वाटतं.
तर चला या पुढे अजून आपण एक्सप्लोअर करूया.
खरं अल्ट्रा आणलं पाहिजे मला.
तर तुम्ही बघू शकता ह्या भिंती पंधराशे वर्ष आधीच्या हे बघून वाटत पण नाहीयेत, पण हे एवढ्या मजबूत आहेत आणि अजून पण स्थिर उभे आहेत, हेच खूप आहे. इथं वेगवेगळे चांगले एकदम मस्त स्पॉट आहेत.
हा बेबो.
या आपण इथनं वर चढून बघूया.
रस्ता चुकलो सर, आपण रस्ता चुकलेलो आहे. इथनं पुढे रस्ता नाहीये, आपल्याला परत मागं उतरावं लागेल.
आपण व्ह्यू साठी आलोय.
तुम्ही इथून बघू शकता, तुम्हाला गडांच्या सगळ्या भिंती दिसतील. आणि आम्ही मगाशी थांबलो होतो तो तो जागा आहे, ती जागा इथनं बघा कशी दिसते. हुफ.
दरवाजावर होतो आपण.
इथं झिपलाईनचा बनवण्याचा प्रयत्न केला गेलाय का प्रयत्न चालू आहे हे अजून कळत येत नाहीये. तर चला आपण बघूया त्या झिपलाईन पाशी जाऊन. तर मित्रांनो, इथं थोडासा चढ आहे. इथं आपले नयन भाई चढ चढत आहेत. <laughs> चढ नाही म्हणता येणार पण असं नाही, रँडमली.
मोहोळ एक आहे बघा.
तर तुम्हाला सांगतो, आत्ता पाच मिनिटं आधी आम्ही इथं होतो आणि इथला बेस्ट व्ह्यू पॉइंट म्हणाय गेलं तर मे बी हा असेल.
खाली बघ. झिपलाईन जायचं का खाली असंच?
उड्या मारू ना त्यापेक्षा.
बाकी कुठे ते झिपलाईन बघ ना.
सही आहे.
वरती चल अजून.
एकच सेकंड. तुम्ही हा बघू शकता पूर्ण ढगांनी भरलेला वातावरण.
इथनं दाखव, इथून दाखव बेटा.
तर मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता
अभि इथे उभं राहा ना.
हा पायऱ्या हे सरळ चाललेत. इथं झिपलाईन बनवण्याचा प्रकल्प चालू आहे मे बी. इथनं डायरेक्ट खाली तुम्ही बघू शकता, डायरेक्ट खड्डा आहे, बाकी काय नाही. मग इथनं लांब राहावे जर तुम्ही जेव्हाही असाल.
इकडे बघ, खड्डा आहे इकडे.
मे बी झिपलाईनचा प्र प्रकल्प चालू होणार असेल थोड्या वेळानंतर, नाही तर कधीतरी.
सरक बरं पुढे. हे याला धर ना, कोण धरलं ना. नको विचार कर, एखादा असं उडी मारायला गेला डायरेक्ट खाली. माहिती ना, आणि असं वर घ्यायचं.
ड्रोन व्ह्यू लय मस्त आहे इथला. हा,
चल.
तर मित्रांनो, इथं येताना कृपया करून लाईट वेट काहीतरी घेऊन या. एक पाण्याची बॉटल आणि मॅक्स टू मॅक्स दोन तीन बिस्किट पुडे, ह्याच्यावर जास्त काही घेऊन येऊ नका. आणि जर तुम्हाला एवढंच भिजायचं नसेल तर पावसाळ्यात येऊच नका, कारण की तुम्ही इथे येऊन रेनकोट घालून जर ट्रॅक केला तर तो तुम्हाला एवढ्या मोठ्या बॅकपॅक सोबत करावा लागेल आणि ते हँडल करणं म्हणजे लय अवघड आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही कसं केलंय आणि काय केलंय. उतार चढाव लई येत, पण ठीक आहे, वर्थ it, worth it. हा, सेम आमच्या लाईफ सारखं. आमच्या लाईफमध्ये चढाव कधी भेटणार नाही जास्ती, तरी उतारच लई येत, समजून घ्या आता. तर गाईज, तुम्ही इकडनं बघू शकता की डायरेक्ट कसं आहे. तुम्हाला तर दिसत असेल, मला पण दिसतंय.
लय पुढे यायचा प्रयत्न तर बिलकुल करू नका, कारण की पुढं आलात तर ह्या सह्याद्रीत कुठं हरून जासेल तुम्हाला पण कळणार नाही. उफ, हे ह्यांची लय मस्ती चालू आहे मागासपासून.
बंद केलंय, बंद केलंय.
तुम्ही बघू शकता, थोडंसं थोडंसं म्हणजे चढायला डिफिकल्ट आहे. जे म्हणतात की तुम्ही हेडफोन टाकून पण वर चढून जातात, त्यांच्यासाठी सांगतोय की जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. बोलण्यासाठी तर सगळ्यांसाठी सोपं आहे, एकदा करून बघा मग कळेल.
वॉटरफॉल आहे डायरेक्ट. तू खाली नाही ते इकडे नाही तर ते
गप. सोपं आहे ते.
तू बारीक आहे. हे बघ, गेलंच खाली.
बघा हे आमचे नयन भाऊ सरळ खाली खाली चाललेत.
पायताने हे बघ, पायताने
खाली जाऊन यांचं बघतं ते.
काठी बिटीचा भरोसा नाही.
खाली जायचा विचार, खाली जाऊन काय करणार आहे? खाली काहीच नाहीये, खाली काहीच नाहीये. तरी आमचे शाने लोक खाली निघालेत. आयन आणि नयन दोघं खाली आहेत. वरती बघा.